कामगार कल्याण योजना या योजनेबाबत तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. कामगार वर्ग हा कोणत्याही देशाच्या आर्थिक विकासाचा मूलभूत पाया असतो. यांच्या सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक उन्नतीसाठी महाराष्ट्र शासनाने कामगार कल्याण योजना राबवली आहे. ही योजना मुख्यत्वे नोंदणीकृत औद्योगिक व असंघटित कामगार यांच्यासाठी असून व त्यांच्या कुटुंबाचा सर्वांगीण विकास व्हावा ह्याच या योजनेचे उद्देश आहे. योजना राबवणारी यंत्रणा महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळ, कामगार विभाग, महाराष्ट्र शासन द्वारे केली आहे. योजनेचे उद्दिष्ट कामगाराचे जीवनमान उंचावणे, शैक्षणिक, सामाजिक व आरोग्यविषयक सुविधा पुरवणे, कामगारांच्या कुटुंबाचा विकास साधणे, अपंग, अपघात, अपंगत्व, निवृत्ती इत्यादी प्रसंगी आर्थिक मदत देणे, महिला व बाल कामगारांसाठी विशेष उपाययोजना राबवणे. पात्रता: नोंदणीकृत कामगार विभागातर्फे नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. वय अठरा ते साठ वर्ष असणे आवश्यक आहे. पती किंवा पत्नी व दोन मुले किंवा मुली. शैक्षणिक लाभासाठी स्थायिकता महाराष्ट्रात कामगार म्हणून कार्यरत असणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, कामगार नोंदणी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, bank passbook xerox, passport size photo, अपंगत्व असल्यास वैद्यकीय प्रमाणपत्र. शिक्षणासाठी अर्ज करताना शाळा किंवा कॉलेजचा दाखला. महत्त्वाच्या उपयोजना: शैक्षणिक सहाय्य योजना, कामगाराच्या मुलांना शालेय व उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत करणे. जसे एक ते दहावीपर्यंत दोन ते पाच हजार रुपये तुम्हाला आर्थिक मदत मिळेल. अकरावी ते बारावी पाच ते सात हजार आर्थिक मदत. I T I किंवा डिप्लोमा असल्यास दहा हजारापर्यंत आर्थिक मदत. पदवी जर असली तर पंधरा हजारपर्यंत आर्थिक मदत मिळेल. इंजिनियर, मेडिकल, लॉ च्या स्टुडंट्सना तीस हजारापर्यंत आर्थिक मदत मिळेल. अटी: किमान साठ पर्सेंट गुण असणे आवश्यक आहे आणि फक्त दोन मुलांना हे लाभ मिळेल. दुसरी दुसरी योजना अशी आहे की मुलींच्या विवाहासाठी सहाय्य योजना ला पन्नास हजारापर्यंत आर्थिक मदत मिळेल. कुटुंबातील पात्रता: आई किंवा वडील नोंदणीकृत कामगार असावा. मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण असावे. मुलगी अविवाहित असावी. तिसरी योजना यामध्ये आरोग्य सेवा योजना, मोफत आरोग्य तपासणी शिबिर मिळेल. औषध औषधोपचाराची सुविधा, आयुर्वेदिक, ॲलोपॅथी, होमिओपॅथी, महिला कामगारांसाठी मातृत्व सहाय्य आणि अपघात विमा योजना. नंबर चार, अपघात मृत्यू सहाय्य योजना. कामगाराचा मृत्यू झाल्यास पाच लाख रुपये मिळेल. अपघाती मृत्यू झाल्यास दोन ते पाच लाख रुपये, अपघातातून अपंगत्व झाल्यास एक ते तीन लाख आणि नैसर्गिक मृत्यू झाल्यास पन्नास हजार ते एक लाख रुपये मिळेल. आणि पाचवी योजना मातृत्व सहाय्य योजना. महिला कामगारांसाठी गर्भधारणेनंतर पंधरा हजारपर्यंत मदत मिळेल. फक्त दोन गर्भधारण धारणांसाठी लागू आहे.
किमान एक वर्षे नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. नंबर सहा, निवृत्ती सहाय्य योजना. साठ वर्षे पूर्ण झाल्यानंतर एक लाखपर्यंत निवृत्ती लाभ. किमान पाच वर्षे सतत नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. नंबर सात, गृहनिर्माण सहाय्यता योजना. स्वतःच्या घरासाठी पन्नास हजार ते एक लाखपर्यंत अनुदान. स्वतःच्या नावावर जागा असणे आवश्यक आहे. गृहबांधणी चालू असावी. कामगार कल्याणाची प्रमुख केंद्रे मुंबई, नाशिक, पुणे, नागपूर, औरंगाबाद, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती आणि ठाणे. तुम्ही ऑनलाईन अर्जसुद्धा करू शकता. महा labour dot G O V dot इनवर जाऊन कामगार कल्याण योजनाच्या टॅबवर क्लिक करा. अर्जदाराचे नाव व तपशील भरून रजिस्ट्रेशन करा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि अर्ज भरा. अर्ज क्रमांक जतन करा. महत्त्वाचे निर्देश: सर्व लाभ एकाच वेळेस मिळत नाही. एक योजना फक्त एकाच वर्षात एकदाच घेता येतो. अर्ज पूर्णपणे व संपूर्ण कागदपत्रांसह असावा. जर तुमचे उत्पन्न जास्त असेल तर काही योजनांमध्ये उत्पन्न मर्यादा आहे, ती तपासावी लागेल. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तीस ते साठ दिवसात योजनेची प्रक्रिया पूर्ण होते. निष्कर्ष: कामगार कल्याण योजना ही महाराष्ट्राची शासनाची एक व्यापक योजना आहे, जी कामगारांच्या कुटुंबाची आर्थिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक गरजांकडे लक्ष देते. प्रत्येक कामगारांनी ही योजना नक्कीच घेणे आवश्यक आहे. ही योजना तुमच्या व तुमच्या कुटुंबाच्या भविष्याची सुरक्षितता सुनिश्चित करते. Thanks for watching this video. Please like, share, subscribe and this is Ashish over and out.